ShivKranti TV news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti TV Dinbandhu news. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801. शरणगाथा क्रमशः 16. राज्य एका मोठ्या दखनी संस्कृतीचा भाग आहेत. या चारही राज्यांचा इतिहास, भूगोल, भाषा, परंपरा, धर्म, अध्यात्म, खाणंपिणं आणि रोजचा व्यापार व्यवहारही एकम कांत एकांत इतका गुंतलेला आहे की तो एकमेकांपासून वेगळा करता येत नाहीत. आज आपल्याला वाटतो तो परकेपणा फार कृत्रिम आहे. स्वातंत्र्याच्या मागेपुढे झालेल्या काही घटनांमुळे या राज्यात कटुता निर्माण झालीय. पण काळाच्या हजारो वर्षांच्या इतिहासाचा विशाल पट बघितला तर हा परकेपणा भेदून टाकतील अशी व्यापक संस्कृतीची पाळेमुळे या सगळ्या परिसरात घट्ट रुजलेली आहेत. त्यामुळे वादांच्या पलीकडचा संवादाचा धागा आजही तुटलेलाच नाहीच. विशेषतः बौद्ध, जैन, नाथ, शैव, वैष्णव, सुफी, लिंगायत, महानुभाव, वारकरी, दासकूट, दत्त या प्राचीन विचार परंपरांनी ही दखनी भूमी कसली आहे. म्हणूनच आतापर्यंत सर्वात जुना मानला जाणारा मराठी शिलालेख शोधत शोधत गोमटेश्वराच्या भव्यदिव्य पुतळ्याच्या पायथ्याशी कर्नाटकातल्या श्रावण बेळगोळला जावे लागते. तिथे गेल्यावर कळते की हा मराठी शिलालेख तर कन्नड लिपीत लिहिलाय. हे एकीकडे तर दुसरीकडे आज माऊलींचा मराठी हरिपाठ कानडी लिपीत वाचणारे लाखो वारकरी आपल्याला पंढरपूरच्या वारीत भेटतात. फक्त पंढरपूरचा विठ्ठलच नाही तर तुळजापूरची भवानी माता, कोल्हापूरची अंबाबाई आणि खंडोबा, सौंदत्तीची यल्लम्मा, तिरुपतीचा बालाजी, माहूरची रेणुका, गुलबर्गाचा बंदेनवाज, गेसुदराज दर्गा, गाणगापूरचे दत्त महाराज यांच्या दर्शनाला जाताना भक्त मंडळी काही राज्याच्या सीमा बघत नाहीत. म्हणूनच वारकरी ही फक्त महाराष्ट्राची परंपरा आहे आणि लिंगायत ही फक्त कर्नाटकाची परंपरा आहे, असे तुकडे पाडण्यात अर्थ नाही. ही या दख्खन परिसराची संयुक्त परंपरा आहे. चन्नवीर म्हणतो त्याप्रमाणे गोदावरी ते कावेरी खोऱ्यातील हा वारसा आहे. म्हणूनच लिंगायत धर्माच्या स्थापनेची मुळे आपल्याला महाराष्ट्रातल्या मंगळवेढ्याच्या कसदार मातीत रुजलेली सापडतात. मंगळवेढा भूमी संतांची आहेच, पण चोखामेळा, सोयराबाई, कान्होपात्रा, लतीफशहा आणि दामाजींइतकीच ही भूमी बसवण्णांचीही आहे. राजा बिजळाच्या दरबारात नोकरी करताना बसवण्णांनी इथेच समतेचे पहिले प्रयोग केलेत. वयाच्या साधारण 26 ते 27व्या वर्षी ते मंगळवेढ्याला आले. त्यानंतर जवळपास 22 वर्षे इथे राहिले. अनुभव मंटपाची सुरुवातही इथलीच मानली जाते. इतकेच नाही तर सिद्धरामय्या आणि रेवणसिद्धांसह बसवण्णांचे.